नमस्कार, मी गायत्री. नागरिकांचा दृढ विश्वास, अमरावती 24 मध्ये आपले स्वागत. अकोट शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेना गटनेता मनीष रामभाऊ कराळे यांचे पदाधिकाऱ्यांसह चिखल बैठक आंदोलन करण्यात आले.
शहरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत असलेले मुख्य रस्ते व नाल्या ह्या 2 वर्षापासून शासकीय मंजुरात असताना व कामाचा आदेश असल्यावर सुद्धा संबंधित ठेकेदाराने काम सुरू न केल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत व त्यामध्ये गेली 2 वर्षापासून शहरातील सांडपाणी साचले आहे. या रोडवर मुख्य शाळा, महाविद्यालय, बँक, हॉस्पिटल तसेच मोठे व्यापारी केंद्र आहेत, ज्यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. तसेच शहरातील विद्यार्थी व नागरिकांना त्या रस्त्याने जीवघेणा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत नगरसेवक गटनेते मनीष रामभाऊ कराळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित प्रशासनास वारंवार निवेदन व पत्र दिले, तसेच खुद्द प्रत्यक्ष भेटून याबाबत तक्रार माहिती दिल्यावर सुद्धा संबंधित प्रशासनाने हा प्रश्न आतापर्यंत मार्गी लावला नाही.
इतकं करूनही त्यांना जाग आली नाही की यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करू.
याकरिता आज माननीय केंद्रीय मंत्री खासदार अरविंद सावंत, संपर्क प्रमुख प्रकाश शिरवाडकर, जिल्हा प्रमुख तथा आमदार नितीन देशमुख, आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या मुख्य मार्गदर्शनात माननीय आमदार संजयजी गावंडे तसेच शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटिका मायाताई म्हैसने यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना गटनेते मनीष रामभाऊ कराळे यांच्या नेतृत्वात अकोट शहरातील कॅनरा बँक व्यवहारे हॉस्पिटल समोर शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक तसेच शहरातील शेकडो नागरिकांसह चिखल बैठो आंदोलन करण्यात आले.
त्यांले सर्व जबाबदारी प्रशासनाची धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी तात्काळ भेट देऊन संजय गावंडे यांच्या समक्ष शहरातील सर्व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत येणाऱ्या 8 दिवसात या रखडलेल्या कामांचा श्री गणेशा करण्याचे लेखी आश्वासन शिवसेना गटनेते मनीष कराळे यांना दिले. तेव्हा गटनेते मनीष कराळे यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामध्ये जर लेखी आश्वासन देऊन सुद्धा येणाऱ्या 8 दिवसात या कामाला सुरुवात होत नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन शिवसेना स्टाईलने तीव्र चिखलात झोपो आंदोलनाचा हत्यार उपसणार असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी शहरातील शेकडो नागरिकांसह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने शिवसेना शहर प्रमुख सुनील रंधे, शहर संघटक रोशन पर्वतकर, उपशहर प्रमुख.